आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
विकासाच्या प्रक्रियेत लोकप्रतिनिधी जेवढी महत्त्वाची भूमिका बजावतात, तेवढीच महत्त्वाची भूमिका सनदी अधिकारीही बजावतात. सोलापूर जिल्ह्याच्या प्रशासनातील पाच प्रमुख अधिकारी हे तरुण आहेत. या पाचही अधिकाऱ्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून प्रशासकीय सेवेला सुरुवात केली. जिल्हा प्रशासनात असलेल्या या 40च्या आतील यंग ब्रिगेड आणि थेट IAS, IPS अधिकाऱ्यांमुळे सोलापूरकरांच्या विकासाबद्दलच्या अपेक्षा वाढल्या आहेत. काही वर्षांपूर्वी जिल्हा प्रशासनातील सर्वच प्रमुख पदांवर पदोन्नतीने आलेले अधिकारी होते. सध्या जिल्हा प्रशासनात कार्यरत असलेले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे जिल्हा प्रशासनातील पाचही प्रमुख अधिकारी तरुण हे थेट IAS, IPS उत्तीर्ण होऊन आले आहेत. खूप वर्षानंतर सोलापूरच्या जिल्हा प्रशासनात तरुण आणि थेट IAS, IPS अधिकारी आले आहेत. त्यामुळे प्रशासनात येत्या काळात जिल्ह्याच्या विकासासाठी नवा जोश आणि उत्साह दिसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.